सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमात आपण विविध अर्थ, शिक्षण यांसारख्या विषयांवर चर्चा करत असतो आणि आजचा आपला विषय थोडासा वेगळा आहे. आजचा आपला विषय आहे saiwani जीवन जगण्याची कला आणि यावर चर्चा आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत साईवाणीचे संस्थापक Adv. Dr. Sunil Nanasaheb Karpe. Sir, स्वागत आहे तुमचं. Adv. Dr. Sunil Nanasaheb Karpe हे साईवाणीचे संस्थापक आहेत. ते साईबाबांच्या जीवनावर sai dhyan व sai kriya करतायत. शिक्षण क्षेत्रामध्ये डॉक्टरेट मिळवलेले व सामाजिक क्षेत्रामध्ये विविध उपक्रमांमध्ये अष्टपैलू असं यांचं व्यक्तिमत्व आहे. लेखक, वक्ता, वकील आणि शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचार, प्रसार, प्रबोधन करून क्रांती घडवण्याचा ध्यास असणारी व्यक्ती म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारे साहित्य, शिक्षण, कला, अभिनय, समाजकारण याची आवड असणारी व्यक्ती तसेच साईबाबांचे निस्सीम भक्त आणि समाजाच्या तळागाळाशी जाऊन भारत देश हा आध्यात्मिक तसेच आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे हाच त्यांचा ध्यास आहे. आणि यासोबतच 110 पेक्षा जास्त पुस्तकांचं यांनी लेखन सुद्धा केलेलं आहे. चला तर आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूयात. तर सर, saiwani हे मी पहिल्यांदा ऐकते, काय आहे ही कॉन्सेप्ट?
बरोबर आहे, आपण प्रथमच ऐकणार, कारण की साईवाणीचं मीच कार्य सुरू करण्याचा अट्टहास मी म्हणणार नाही, पण हा प्रयत्न मी करतोय. वास्तविक पाहता समाजामध्ये आज अनेक गोष्टी आहेत आणि साईबाबांना, शिर्डीच्या साईबाबांना मानत नाही असे खूप कमी लोक आहेत, कारण की बाबांनी सर्व धर्म समभाव, श्रद्धा सबुरी आणि सबका मालिक एक असा एक गुरुमंत्र दिला. तोच गुरुमंत्र आत्मसात करून saiwani म्हणजे समाजामध्ये लोकांना जीवन जगण्याची अध्यात्माच्या माध्यमातून कला, हा प्रयोग मी सुरू केलाय.
This is how a typical video editor works. Oh my god. And this is how Movavi Video Editor.
याची पार्श्वभूमी थोडीशी वेगळी आहे. अध्यात्माची आवड मला पहिल्यापासून आहे, परंतु हे अध्यात्म लोकांपर्यंत कसं पोहोचायचं? शाळा कॉलेजमध्ये, महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना याचं एक वेगळ्या प्रकारचं अट्रॅक्शन आहे की आपण साईवाणीला कसं लोकांपर्यंत घेऊन जाऊ. मग त्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं की लोकांनी आज अध्यात्माच्या कडे जाण्याचा जो कल आहे तो ध्यानातून गेला पाहिजे आणि ध्यानासाठी मग sai kriya आणि sai dhyan हा गुरुमंत्र आम्ही सुरू केलेला आहे. लोकांनी जास्तीत जास्त अध्यात्माकडे वळण्यासाठी ध्यानाचा मार्ग आत्मसात केला पाहिजे.
अगदीच. आणि सर, साईवाणीचा मुख्य उद्देश काय आहे?
हा साईवाणीचा मुख्य उद्देश आहे, खरं तर अतिशय आनंदाची, म्हणजे सर्वांना सांगावं असं मला वाटतं, भगवद्गीतेमध्ये जीवनाचं सर्व सार आहे. भगवद्गीता सर्वांसाठी सर्वत्र उपलब्ध आहे. तसंच साईबाबांच्या जीवनावर खूप कमी लिखाण आहे.
शिर्डीचे साईबाबांनी गुरुमंत्र दिलेला आहे, सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरी. या दृष्टीने aastha आणि aasthabhajan या चॅनलवर हिंदीमध्ये संपूर्ण भारतभर 3 मे 2023 पासून हिंदी भाषेमध्ये मी स्वतः साईवाणीला प्रारंभ केला. प्रारंभ करो आणि जारी रखो हा मी गुरुमंत्र ठेवला. त्यामधून जीवन जगण्याची कला आम्ही लोकांना शिकवतो आणि अध्यात्मातून कसं जीवन जगता येतं याचाही गुरुमंत्र आम्ही देतो.
नक्कीच खूप चांगलं कार्य करताय सर तुम्ही, आणि यामधून तुम्ही नेमका संदेश कोणता देता?
सर्वात प्रथम मी संदेश देतो सर्व धर्म समभाव. दुसरा आम्ही संदेश देतो प्रारंभ करो जारी रखो, म्हणजे एखादं कार्य सुरू करा आणि त्या कार्याला आपलं जीवन आत्मसात करण्यासाठी वाहून घ्या. मग पहा जीवन अतिशय सुंदर आहे. आज मी 1000च्या वर जवळजवळ ह्या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये साईवाणीच्या माध्यमातून अनेक व्याख्यानं दिलेली आहेत आणि यामध्ये अनेक लोक जोडलेले आहेत. अगदी मला सांगायला आवडेल, मी हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करतो, अनेक प्रकारचे वेगवेगळे लोक आम्ही तिथे पाहतो, पण गुन्हेगारांमध्ये सुद्धा अध्यात्मातून बदल होऊ शकतो याचे आम्ही एक अभ्यास केला आणि म्हणून शाळा शाळांमध्ये आता ध्यान आणि क्रिया, saiwani, sai dhyan आणि sai kriya करण्याचा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे.
नक्की सर. सुनील सर, साईवाणीचं मुख्य सेंटर आणि याचे उपक्रम काय आहेत हे आपल्या प्रेक्षकांना सविस्तरमध्ये सांगा.
saiwani म्हणजे साईबाबांची वाणी हा प्रथम संदेश मला देवोसा वाटतो. मी छोटासा प्रयत्न करतोय. एज्युकेशनमध्ये असेल, लॉमध्ये असेल, शिक्षण घेत असताना माझ्या असं लक्षात आलं की आजही शाळांमध्ये अध्यात्माचं शिक्षण विशेष दिलं जात नाही. म्हणून देऊळगाव गाडा, तालुका दौंड, जिल्हा pune या ठिकाणी साईबाबांची 65 फूट मूर्तीची स्थापना माझा मित्र, सहकारी आणि साई भक्त विवेक परदेशी आणि आम्ही सर्वांनी मिळून हे कार्य सुरू केलं. यामध्ये आम्ही 65 फुटी मूर्ती करायची का मग फक्त अट्रॅक्शन नाही, तर त्या ठिकाणी लोकांनी यावं, ध्यान करावं, sai kriya आणि sai dhyan करावं आणि आपल्या जीवनाला कलाटणी घ्यावी असा आमचा मुख्य उद्देश आहे. त्याच ठिकाणी आम्ही साई गुरुकुलम ह्या इंग्रजी माध्यमाची शाळा म्हणजे इंडियन चेंबर ऑफ एज्युकेशनचाही मी संस्थापक आहे. माझे मित्र कर्नल नरोला सर, सुनील नरोला यांच्या आणि आम्ही दोघं मिळून आज इंडियन चेंबर एज्युकेशनच्या माध्यमातून जागतिक स्तरावर शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देत आहोत. विद्यार्थ्यांना अध्यात्माची गोडी लागावी आणि स्पिरिच्युअल जर्नी सुरू शाळेमधून व्हावी असा आमचा ध्येय आहे, उद्देश आहे.
सुनील सर, sai kriya आणि sai dhyan याचं महत्त्व आपण कशा प्रकारे प्रेक्षकांना पटवून देऊ शकतो?
sai kriya आता ही एक क्रिया आहे, ही एक प्रोसेस आहे. जेव्हा आपण मेडिटेशन करतो, मेडिटेशन म्हणजे काय? निर्विचार होणं म्हणजे मेडिटेशन. म्हणजे गौतम बुद्ध असतील, महावीर असतील, कुठलेही भगवंत पहा, डोळे बंद करून शांत बसलेले आहेत. पण ती शांतता कधी येते? ते आतून बाहेरून शांत आहेत. आता लोक डोळे बंद करून एक तास बसतात पण मेडिटेशन करत नाही. म्हणून मी महानगरपालिकेच्या सर्व जेवढे काही त्यांचे उद्यान आहेत त्या ठिकाणी गावागावामध्ये, शहरा शहरांमध्ये आम्ही आत्ता संध्याकाळी 1 तास आमचे सर्व साई भक्त, सर्व साई शिक्षक एक 20 मिनिटं जी saiwani यूट्यूब चॅनलवर आहे ते ऐकतात. 20 मिनिटं ते प्राणायाम म्हणजे अनुलोम विलोम पासून तर अगदी शवासनापर्यंत सर्व प्राणायाम करून एकदम सहज गतीने 20 मिनिटं ध्यानाकडे वळतात आणि मग ते जे 20 मिनिटं निर्विचार होण्याची जी काही क्षमता त्यांच्यामध्ये येते किंवा जो गुण येतो त्याला आम्ही sai dhyan म्हणतो. आणि त्यानंतर जो काही तुम्हाला क्विक स्टार्ट मिळतं पहा, जो फ्रेशनेस मिळतो किंवा जो आनंद मिळतो तो अतिशय परमोच्च आनंद आहे.
नक्की सर. आणि प्रत्येक व्यक्तीसाठी saiwani या संस्थेमध्ये जोडण्यासाठी तुमची काय प्रोसेस आहे आणि कशा पद्धतीने साईवाणीसोबत जुडता येईल याविषयी आपल्या प्रेक्षकांना सविस्तरमध्ये सांगा.
मुळात सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की प्रत्येकाने साईवाणीला जोडलं पाहिजे, कारण आजच्या घडीला सर्व धर्म समभाव, प्रेरक वृत्ती, एकत्र यावं, मन मिळून अतिशय मिळून मिसळून जगावं असा आपण संदेश देतो. म्हणजे असं म्हटलं जातं की पुसणारं कोणी असेल तर डोळे भरून यायला अर्थ आहे, कोणाचे डोळेच भरणार नसतील तर मरण सुद्धा व्यर्थ आहे. म्हणजे माणसाने कसं जगावं, आज या दृष्टीने आम्ही शाळा शाळांमध्ये विद्यार्थ्यांना अध्यात्माची गोडी लावतोय, ध्यानाची गोडी लावतोय आणि त्यासाठी 110 पुस्तकांचा आपण उल्लेख केला. ह्या पुस्तकामधून जीवन जगण्याची पूर्ण कला की दैनंदिन जीवनामध्ये, रोजमर्राच्या जीवनामध्ये आपल्याला कशा पद्धतीने मुलांना जोडलं जाईल यासाठी आम्ही saiwani हा यूट्यूब चॅनल आहे, त्याचबरोबर पुण्यामध्ये विमाननगर या ठिकाणी आमचं कार्यालय आहे आणि तसंच देऊळगाव गाडा या ठिकाणी साईबाबांचं मोठं मेडिटेशन आणि ध्यान सेंटर आम्ही सुरू केलेलं आहे. त्यासाठी saiwanitrust.org या यूट्यूब आणि ई-कॉमर्स वेबसाईटशी आपण संपर्क करू शकता.
नक्कीच. आता साईवाणीचं महत्त्व तुम्ही सांगितलं, कशा प्रकारे ते इफेक्टिव्ह आहे, पण saiwani नंतर लोकांच्या जीवनात कोणते सकारात्मक बदल दिसून येतील, काय सांगाल या बाबतीत?
सकारात्मक बदलमध्ये मी यावर काही चिंतन केलेलं आहे स्वतः. मी समाजामध्ये 3 प्रकारची लोकं पाहिली. पहिले लोकं पाहिली की ज्यांच्याकडे खूप काही असून ते सुखी नाही आहेत. काही लोकं मी पाहिली थोडंफार आहे पण जास्त सुखी आहेत, आणि काही अशी पाहिली की त्यांच्याकडे सर्व काही आहे पण आरोग्य नाही. म्हणजे आज या ठिकाणी माझे मित्र डॉक्टर विनोद नायर यांच्या सहकार्याने आयुर्वेदामध्ये लोकांना कसं जीवनशैलीमध्ये शिकवलं जातं यासाठी आम्ही सर्वात महत्त्वाचा उपक्रम हाती घेतलेला आहे, योग, प्राणायाम, ध्यान आणि धारणा. मग योग म्हणजे काय? जीवन जगण्याची कला. दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला आयुष्य जे काही 60-70 वर्ष आयुष्य, 70-80 वर्ष मिळतं ते कसं जगायचं याची कला शिकवण्यासाठी saiwanitrust.org या वेबसाईटशी संपर्क करा. सर्व प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील.
नक्की सर. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले प्रेक्षक, इव्हन आपण सगळेच आपल्या डेली रुटीनमध्ये खूपच बिझी असतो, तर मेडिटेशनसाठी तर <laughs> वेळच मिळत नाही, तर कशा पद्धतीने आपण वर्कआउट करू शकतो यावर?
वेळच नाही. अध्यात्म ही अशी गोष्ट आहे की ती माणसामध्ये बाहेर नाहीये, ती आतमध्ये.
आणि आतमधलं अध्यात्म माणसाला हे नेहमी जागृत करण्यासाठी, म्हणजे आयुष्यभर माणूस सुखासाठी बाहेर पळतो, स्वतःमध्ये कधी जात नाही. मला तुम्हाला सर्वांना संदेश द्यायचा आहे की सुख खरं बाहेर नाहीये, सुख आतमध्ये आहे. जी व्यक्ती ध्यानामध्ये जाते ती व्यक्ती सुखी, समाधानी आणि समृद्ध राहते. याचं एक छोटंसं उदाहरण देतो मी की ज्या व्यक्तीला ध्यान कळलं त्या व्यक्तीला जीवनामध्ये प्रत्येक समस्यांना कसं तोंड द्यायचं याची क्षमता कळते. आणि मग एक समजा छत्री तुमच्या हातामध्ये, पाऊस पडतोय, पाऊस तर तुम्ही थांबवू शकत नाही, पण छत्री हातात असल्यामुळे पावसापासून तुमचं संरक्षण होऊ शकतं. अध्यात्म ही अशी गोष्ट आहे, समस्या तर येणार, अडचणी येणार, कोणाला अडचणी नाही. आज नोकरी करणाऱ्या लोकांमध्ये मी याचं थोडं सविस्तर उत्तर देऊ इच्छितो. नोकरी करणाऱ्याला पण समस्या आहेत, व्यापार करणाऱ्यालाही समस्या आहेत, विद्यार्थ्यांनाही समस्या आहेत, कोणाला समस्या नाही. पण त्या समस्या कशा सोडवायच्या, म्हणजे पावसापासून छत्रीने जसं संरक्षण होतं तसं माणसाच्या जीवनामध्ये समस्या आल्यानंतर ध्यान आणि योग म्हणजे saiwani तुमचं संरक्षण करील याची मला खात्री आहे.
अगदी सर. आणि सर, महाराष्ट्रासाठी ठीक आहे, पण महाराष्ट्राबाहेर सुद्धा तुमचं काम चालतं का आणि चालतं तर ते कुठे कुठे चालतं याविषयी थोडं सविस्तरमध्ये आपल्या प्रेक्षकांना सांगा.
मुळात वसुधैव कुटुंबकम G20चा उल्लेख आपण आता केला आणि जग म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी 750 वर्षापूर्वी सांगितलं की हे विश्वाची माझे घर, म्हणजे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं, माऊलींनी सांगितलं की हे जग हे एक कुटुंब आहे आणि आज त्याची प्रचिती आपण आत्ता पाहतोय. इंटरनेटच्या माध्यमातून जगामध्ये आपण पोहोचतोय. मला वास्तविक पाहता या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचा आहे की 28 घटक राज्य आणि आपले सर्व केंद्रशासित प्रदेशामध्ये आज साईवाणीचे सेंटर सुरू झालेत. म्हणूनच मी हिंदीमध्ये 3 मे 2023ला साईवाणीचा जेव्हा प्रारंभ केला, आज आमचं अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण हा प्रमुख उद्देश घेऊन आम्ही कार्य करतोय. यामध्ये दिल्ली, बँगलोर, राजस्थान म्हणजे राजस्थानमध्ये जयपूर, सुरत, बडोदा, गुजरात, अहमदाबाद, संपूर्ण भारतामध्ये आज साईवाणीचे सेंटर सुरू होत आहेत. खास करून साईबाबांना मानणारा वर्ग हा साऊथ मध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि नॉर्थमध्ये UP मध्ये असेल, बिहारमध्ये असेल, लखनौमध्ये असेल, वेगवेगळ्या ठिकाणी साईबाबांचे सर्व भक्त जोडून आपापल्या शहरांमध्ये, आपापल्या गावांमध्ये त्यांनी साईवाणीचे अधिकृत सेंटर सुरू करून अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य ही पंचसूत्री घेऊन आम्ही काम करत आहोत.
नक्की सर. आणि आत्ताचा सोशल जमाना आहे, आपलं यूट्यूब चॅनल पण आहे saiwani, तर या यूट्यूब चॅनलमध्ये नेमकं काय काय आहे, कोणते कोणते व्हिडिओज आहेत?
यूट्यूब चॅनलपेक्षाही मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटेल की saiwani ही सर्वांसाठी आहे. म्हणजे एका कुटुंबामध्ये आजोबाजी, प्रमुख पुरुष, महिला, 2 मुलं, 3 मुलं, जे काही मुलं असतील कुटुंबातली, आणि त्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने ऐकावी अशी saiwani आहे.
म्हणजे लहान मुलांसाठी चांगल्या चांगल्या गोष्टी मी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. आणि त्यानंतर अगदी समजा प्रमुख कर्त्या पुरुषाला कधी कधी नैराश्य येतं. भगवत गीतेमध्ये सुद्धा अर्जुनाला प्रश्न पडला, मी का लढू? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामका पांडवा क्षेव किमकुर्वत संजया. म्हणजे आजही प्रत्येकाला जीवनामध्ये समस्या असताना प्रश्न पडतो, मी काय करू, कसं जगू, त्यालाही साईवाणीमध्ये उत्तर आहे. कधी कधी वय झाल्यानंतर माणसं नैराश्याच्या खाईत जातात, कळत नाही कशासाठी आपण जगतोय. मग त्यावेळेस त्यांनी अध्यात्माची गोडी कशी घ्यावी, त्याही गोष्टी मी साईवाणीमध्ये सांगितलेल्या आहेत. म्हणून साईवाणीमध्ये अध्यात्म, जीवन आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अर्थकारण. saiwanitrust.org या वेबसाईटच्या माध्यमातून तरुण आणि तरुणींसाठी खास रोजगार निर्मिती आम्ही केलेली आहे. आपल्या ज्ञानाला, आपल्या गुणाला, आपल्या प्रॉडक्टला आम्ही व्यासपीठ दिलेलं आहे.
अगदी सर.